नमस्कार मित्रांनो, VG nine academy मध्ये आपलं सर स्वागत. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, Good News आहे, ती म्हणजे बहुप्रतीक्षित असलेला जे काही कन्व्हर्जन राऊंड आहे तो लागला आहे. आपले नाव यात कसे चेक करायचे, त्याचप्रमाणे आपले यात सिलेक्शन झाले की नाही कसे चेक करायचे यासंबंधी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया प्रथम मित्रांनो, आपले लॉग इन करायचं आहे. जे काही पवित्र पोर्टलची वेबसाईट आहे त्यावरती आपले लॉग इन I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केलं तर मित्रांनो अशा पद्धतीने इंटरफेस येते. या इंटरफेसमध्ये आपले सम डिटेल्स आपले येतात. त्यामध्ये कडे उजव्या साईडच्या डॅशबारवरती क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म यावर क्लिक केल्यानंतर तीन नंबरला ॲप्लिकेशन रिकमेंडेशन स्टेटस या पद्धतीने इंटरफेस येतो. तर या पद्धतीने आपले मित्रांनो सिलेक्शन इंटरव्ह्यू टाईप यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यू टाईप करायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट राऊंडमध्ये मित्रांनो फेज वन कन्व्हर्जन राऊंड अशा पद्धतीने टाईप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सबमिट क्लिक करायचं आहे. सबमिटचं बटन क्लिक केल्यानंतर मित्रांनो सबमिट केल्यानंतर खाली व्ह्यू रिकमेंडेशन इन्स्टिट्यूट लिस्ट अशा पद्धतीने ऑप्शन येते. View recommendation institute stay list click केल्यानंतर आपलं जे काही सिलेक्शन झालं आहे ती कळते. You are not recommended as per merit, ज्यांचं सिलेक्शन झालं आहे असे त्यांना यासाठी येते आणि ज्यांचं सिले सिलेक्शन झालं आहे त्यांसाठी हिरव्या रंगात पट्टी येऊन यू आर सिलेक्टेड किंवा you are recommended to as per merit अशा पद्धतीने हिरव्या कलरमध्ये पट्टी येते. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपलं नाव या पद्धतीने चेक करायचं आहे, आपले सिलेक्शन झाले की नाही ते पाहायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.